नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत अकरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजीच्या चालू घडामोडी. कॅरोलिना करिको आणि ड्रू वाईसमन यांना दोन हजार तेवीसचा कोणत्या क्षेत्रातील नोबेल पुरस्कार जाहीर झाला आहे? पर्याय आहेत भौतिकशास्त्र, वैद्यकीय शास्त्र, साहित्य, अर्थशास्त्र. उत्तर आहे वैद्यकीय शास्त्र. यंदाचा वैद्यकीय शास्त्रातील नोबेल पुरस्कार कॅरोलिना करिको आणि ड्रू वाईसमन यांना कोणत्या आजारावरील एम आर एन ए लस विकसित करण्यातील योगदानाबद्दल जाहीर झाला आहे? पर्याय आहेत मलेरिया, डेंग्यू, कावीळ, कोविड नाईन्टीन. उत्तर आहे कोविड नाईन्टीन. यावर्षीची नोबेल पुरस्काराची रक्कम किती स्वीडिश क्रोनर आहे? पर्याय आहेत एक कोटी दहा लाख, दोन कोटी वीस लाख, दोन कोटी पन्नास लाख, तीन कोटी दहा लाख. उत्तर आहे एक कोटी दहा लाख. जातनिहाय जनगणनेची आकडेवारी जाहीर करणारे कोणते राज्य हे देशातील पहिले राज्य ठरले आहे? पर्याय आहेत महाराष्ट्र, राजस्थान, गोवा, बिहार. उत्तर आहे बिहार. बिहार राज्याने जाहीर केलेल्या जातनिहाय जनगणनेनुसार राज्यात अत्यंत मागासवर्गीय एस बी सीची संख्या किती टक्के आहे? पर्याय आहे पस्तीस टक्के, छत्तीस टक्के, सदतीस टक्के, अडतीस टक्के. उत्तर आहे छत्तीस टक्के. बिहारने जाहीर केलेल्या जनगणनेनुसार राज्यात ओ बी सी इतर मागासवर्गीयची संख्या किती टक्के आहे? पर्याय आहेत पंचवीस टक्के, सव्वीस टक्के, सत्तावीस टक्के, अठ्ठावीस टक्के. उत्तर आहे सत्तावीस टक्के. जनगणना दोन हजार बावीसनुसार बिहार राज्याची एकूण लोकसंख्या किती आहे? पर्याय आहेत बारा पॉईंट दोन कोटी, तेरा पॉईंट एक कोटी, चौदा पॉईंट एक कोटी, पंधरा पॉईंट एक कोटी. उत्तर आहे तेरा पॉईंट एक कोटी. बिहार राज्यात जाहीर झालेल्या जनगणनेनुसार राज्यात हिंदूची लोकसंख्या किती टक्के आहे? पर्याय आहेत एक्क्याऐंशी टक्के, ब्याऐंशी टक्के, पंच्याऐंशी टक्के, शहाऐंशी टक्के. उत्तर आहे ब्याऐंशी टक्के. बिहार जातनिहाय जनगणना दोन हजार बावीसनुसार राज्यात सतरा पॉईंट सात टक्के लोकसंख्या कोणत्या धर्माची आहे? पर्याय आहेत हिंदू, शीख, मुस्लिम, जैन. उत्तर आहे मुस्लिम. मिस वर्ल्ड दोन हजार तेवीस स्पर्धा कोणत्या देशात झाली आहे? पर्याय आहेत अमेरिका, फ्रान्स, जपान, भारत. उत्तर आहे भारत.